सोलापूर येथील श्राविका शिक्षण संस्था संचलित पी.एस्. इंग्लिश मिडियम ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल कृषी विज्ञान केंद्र, बार्शी रोड, सोलापूर तसेच परिसरातील poultry farm, dairy farm, green house तसेच लेंगरे फार्म या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. श्राविका शिक्षण संस्थेचे विश्वस्त यतीन शहा, संस्थेच्या सीईओ देवई शहा, वरिष्ठ दीप्ती शहा यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विलास लेंगरे यांच्या पुढाकाराने ही सहल आयोजित करण्यात आली. ही शैक्षणिक सहल यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक दिगंबर लोखंडे, प्राध्यापक सुनीता क्षीरसागर, पल्लवी बुरळे, रूपा गोली, अदिती सूर्यवंशी, ऐश्वर्या पांढरे, कल्याणप्पा हायगोंडे, आदित्य दुधाळे आदींनी परिश्रम घेतले. शिक्षकेतर कर्मचारी सौ शिल्पा माने, श्री अशोक गडदे यांचेही सहकार्य लाभले.